एमपीएससीच्या उमेदवारांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे. वाय बी चव्हाण सेंटरमधील शरद पवारांसोबत या संदर्भात त्यांनी चर्चा सुद्धा केली आणि उमेदवारांच्या अडचणी सोडवण्यात Sharad Pawar यांनी पुढाकार घेतला. संयुक्त परीक्षेतील जागा वाढवण्याची मागणी, आरक्षणासंदर्भातील तांत्रिक अडचणीही दूर करण्याची मागणी, तसंच शरद पवारांची एमपीएससीचे अध्यक्ष रजनीश सेठ यांच्यासोबत या सगळ्या मागण्यांसंदर्भात फोनवरून चर्चा सुद्धा झाली.
संयुक्त पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीसमध्ये जागावाढ करावी. अ, संयुक्त पूर्वपरीक्षा ही दोन हजार तेवीस नंतर दोन वर्षातून झाली, त्याच्यामध्ये अत्यंत तुटपुंज जागा आहेत. राज्यात पी एस आयच्या तीन जा तीन हजार जागा रिक्त असताना ह्या ॲडमध्ये फक्त दोनशे सोळा जागेची सरकारने भरती केलेली आहे. तर आमची मागणी आहे की जास्तीत जास्त पी एस आयची जागा काढाव्या अशी मागणी आहे. आणि दुसरी मागणी आहे की राज्यसेवा ही पंचेचाळीस दिवसाकरता पोस्टपोंड व्हावी, कारण त्याच्यामध्ये ई डब्ल्यू दोन वेळा एम पी एस सी आयोगाने रिझल्ट रिझल्ट लावला ई डब्ल्यू संदर्भात, त्यामुळे वाढीव मुलांना जी संधी मिळाली त्यामध्ये त्यांना अभ्यासाला वेळ कमी आहे. ही दुसरी मागणी आम्ही साहेबांना केलेली आहे. त्यावर साहेबांनी सी एम साहेबांना लेटर लिहिलेलं आहे आणि सी एम साहेबांना कॉलवर बोलतो असे शब्द साहेबांना आम्हाला दिलेला आहे.